यांना लवकरात लवकर मंत्रिपद मिळावं ते तुझी आपली पदाधिकारी मंडळी आज आपली इथे तुझ्या अशी आपली विनंती करतात की गेल्या वर्षी आपलं विसर्जनाच्या वेळी या सर्व कार्यकर्ता मंडळी अशी आपली तुझ्याकडे विनंती केली होती की यांना विधानसभेचं तिकीट मिळून निवडून आल्यानंतर सुवर्णाचा भाग तुझ्या चरणी अर्पण करतील. त्याप्रमाणे आपल्या सुवर्णाचा भाग यांच्या वतीने इथे आपलं अर्पण केलेलं आहे. देवा राजीव हा प्रसन्नवा कलावंतवा या कुटुंबाच्या मागे कुठल्याही प्रकारचा असलेला क्लेश दोषपीडा परिहार करा, चांगलं आरोग्य प्राप्त करून द्या, धंदा उद्योग व्यवसाय व्यापार करतात यशाचा वाटा द्या. तसेच आपल्या तुझ्या शुभाशीर्वादाने निवडणुकीत येऊन आमदार झालेले आहेत, तर आपल्या सर्वांची इच्छा आहे की यांना लवकरात लवकर मंत्रिपद मिळावं. ते तुझी आपली यथाविधी यथाशक्ती सेवा चाकरी करतील, नवस बोलताय नवसाला पावा आणि ज्या ज्या यांच्या इच्छा आहे त्या त्या देवतांनी परिपूर्ण करून घेऊन धंदा उद्योग व्यवसाय व्यापारात यशाचा वाटा द्या, मुलाबाळांचा सांभाळ करा. आणि ही जी काय सर्व कार्यकर्ता मंडळी आहे यांच्याही काय आपल्याकडे निवडणुका येतील त्या निवडणुकामध्ये जे जे उमेदवार उभे राहतील ते आपले भरघोस मतांनी निवडून येण्यासाठी कृपादृष्टी या आपल्या सर्वांवर ठेवा. ज्या ज्या इच्छा त्या परिपूर्ण करा, सांभाळ करा, रक्षण करा, सुखी ठेवा, कल्याण करा, मनोरथा सफला.
गणपती बाप्पा, सिंधुदुर्गाच्या राजाचा.
साहेब निलेशजी राणे साहेब ह्या ठिकाणी जो काय संकल्प केलो त्याप्रमाणे त्यांच्या संकल्पात ह्या ठिकाणी तुमचं आगमन झाला. त्याचप्रमाणे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि सगळे भक्तगणांनी तुमच्याकडे जा काय साकडा घातला की साहेब आमचे आमदार हो गये, त्याप्रमाणे साहेब आमदार झालेले असत. त्याप्रमाणे तुमचं जो काय नवस बोललो तो नवस आपलो आनंदात भेट गेलेलो असा हो तुम्ही मान्य करा. त्यांका आरोग्य चांगला द्यावा. राणे सहकुटुंब सहपरिवार ज्या ज्या ठिकाणी आज वाचा फोडतील ती ती वाचा सत्य करून द्यावा. त्याचप्रमाणे आज हे आमदार आपले आपले जग जनतेचे जी काय म्हणून आज जी काय पालन पोषण करतो ते ह्याच्यापेक्षा त्यांच्या हातीत येऊ काही जबाबदारी आणि आज त्यांच्या आज जी काय इच्छा असतात ती इच्छा सगळी आज गणेश भक्तांची ती पुरी करा. त्याचप्रमाणे पुढे जे काय निवडणूक येतील आणि जे काय म्हणून साहेब किंवा त्यांचा आरक्षण पडत त्याप्रमाणे जे काय आज त्यांना तिकीट मिळाल ते ते त्यांच्या माध्यमातून येणारे सगळे ग्रामपंचायत नगराध्यक्ष नगरपंचायती असतील ते सगळे निवडून येऊ गये आणि सगळे गणेश भक्त असत ते कायमस्वरूपी आज साहेबांबरोबर हाकेक हाक देऊन उभे राहावा गई अशी तुमच्याकडे आज जी काय म्हणून मागणी मागतो ही मागणी परिपूर्ण करा. आनंदाप्रमाणे सेवा करा.